त्या प्रक्रियेमध्ये काही ठिकाणी आघाडी युती झाली, झाली नाही, स्वाभाविक काही टीका टिप्पणी होत राहते, पण मला वाटतं महायुती मजबूत आहे हे आपल्याला निश्चितच मला सांगितलं पाहिजे. तर मला वाटतं हे शेळ्याकडे लहू उतारायचा प्रयत्न आहे. यापूर्वी हे मुंबईच्या मुंबई बॉम्बे मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणं हा डाव आहे, असे यापूर्वी आरोप होऊन गेलेले आहेत. असं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनी भूमिका पहिल्यापासून सांगितली की मुंबई महाराष्ट्रापासून कोणी तोडणार नाही, कोणी तोडण्याचं धाडस करणार नाही. हे आता निवडणूक आल्या महापालिका वगैरे की हे सुरू होतं. मी म्हटलं ना, शिळ्याकडे लहू जाण्याचा प्रयत्न आहे, याच्या पलीकडे काही नाही. आता एकदम त्यांना साक्षात करतो कधी कधी की आपण हे बोललं पाहिजे, ह्या घडणार आहे, ते घडतंय. फार त्यांचं म्हणजे त्यांचं फार मनावर घेण्यासारखी आवश्यक, मनावर घेतलंच पाहिजे काही नाही. तुम्ही लक्षात घ्या की छत्रपती आमचं सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल कोणी अनुद्गार काढणं, एकरी उल्लेख करणं हे कोण सहन करणार आहे? बाबा समाजामध्ये एवढी तीव्र तीव्र प्रतिक्रिया त्याबद्दल आहे. तो काँग्रेसचा आहे का राष्ट्रवादीचा आहे का शिवसेनेचा आहे, याला या त्या पक्षीय राजकारणात त्या विषयाकडे पाहायचं कारण नाही आहे. आपलं आराध्य दैवत जे आहे त्यांच्या संदर्भात जर कोणी एकरी उल्लेख करत असेल आणि तो कोणत्या पक्षाचा याला महत्व नाही आहे. शेवटी ही स्वाभाविक लोकांच्या मध्ये प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्यामुळे मला या निमित्ताने लक्षात एक घेतलं पाहिजे की अशा प्रवृत्तीला वेळेस ठेचलं पाहिजे आणि त्यांना अशा म्हणून ठीक आहे, आता त्यांना एक किडने त्यांना अपहरण केलंय, त्यांना मारहाण झाली, तो वेगळा विषय, तो पोलीस चौकशीमध्ये लक्ष पुढे येईल. परंतु ज्यावेळी तुम्ही स्वाभाविक अशा पद्धतीने ज्यावेळी बेताल वक्तव्य करतात त्याची प्रतिक्रिया उमटणारच ना. त्याचे व्हिडिओ आता क्लिप्स आहेत ना, पुरावे आहेत. अगोदर सांगितलं की हा मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे, जेव्हा संपूर्ण व्हिडिओ समोर आला मग त्याची पळती भुई थोडी झाली. म्हणजे तुम्ही बोलल्यानंतरही तुम्ही कबूल करायला तयार नाही. इतका निर्लज्जपणा मी कधी पाहिला नाही. परंतु शेवटी जेव्हा पूर्ण व्हिडिओ समोर येतोय आणि मग तुम्ही त्या गोष्टीचं आता मान्य करताय. माझा मुद्दा एवढाच आहे की ज्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांच्या संदर्भामध्ये महाराजांच्या करता कोणी म्हणतं आम्ही 25 वर्ष आंदोलन केलं, कोणी म्हणतं आम्ही 40 वर्ष आंदोलन केलं, हे सगळे आंदोलन करते आपल्या आराध्य दैवतांचा अवमान होताना त्या तोंड शिवून बसलेले आहेत. ते आज कुठं गायब झाले ते? म्हणजे महाराजांचा फक्त नावाचा उपयोग किंवा त्यांच्या पुतळ्याचं राजकारण आपल्या स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी इतक्या वर्ष करत होता का? हा खरं प्रश्न तयार झाला आता. ते आता ते त्या पक्षाचे अध्यक्ष आहे, स्वाभाविक त्यांना असं वाटत असेल की अमुक एक भाजपाच्या लोकांनी काही केलं असेल, पण हर्षवर्धन सपकाळे माझे तसे जुने मित्र आहेत. परंतु त्यांना मला एवढं सांगायचं की तुमच्या लोकांनी जे काही तिथे ज्या पद्धतीने मुक्तफळ उधळलेली आहे, तुम्ही एकदा ती व्हिडिओ क्लिप पहा, तुम्हीच तुमच्या त्या पक्षाच्या अध्यक्षाला पक्षातून काढून टाकाल अशी माझी अपेक्षा आहे. माझं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही आणि म्हणून त्या घटनेचा एकरी उल्लेख आदरणीय महाराजांचा होत असताना त्याचा निषेध करायचा नाही, म्हणजे ती सुद्धा जाणं तुमच्यामध्ये नाही आहे. जाऊ दे, माझं नाव घेत राहू दे, माझं नाव घेतल्यामुळे माझ्या नावाला प्रसिद्धी मिळत राहते, मला आनंद आहे गोष्टीचा. पण ज्याच्यामुळे माझा आरोप होतो त्या घटनेचा तुम्ही निषेध का करत नाही, हा खरं महत्त्व.